आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 17वं, सुहृदांचे हृद्गत, याचा भाग पहिला. स्वामींचे जीवश्च कंठश्च स्नेही आणि गुरुबंधू श्रीयुत विनायक गोपाळ तथा काका लिमये यांनी स्वामींना सुमारे 38 वर्षांपूर्वी लिहिलेली 2 आणि नंतरचं 1 अशी ही 3 हृदयंगम पत्र साधकांना उद्बोधक वाटतील. पहिल्या 2 पत्रात स्वामींना त्यांनी प्रियंवद म्हणजे गोडबोले या नावानं आणि स्वामींचे मामा श्रीयुत केशवराव गोखले यांना नाना किंवा मामा या नावानं संबोधलं आहे. पत्र क्रमांक 1. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. प्रापंचिक पत्राची पारमार्थिक पुरवणी. मुंबई, 16 मे 1925. प्रिय प्रियंवद आप्पा, श्री सद्गुरू कृपाप्रसादाने संप्रदायाच्या परंपरागत संसारात नुकताच जन्मास आलेला हा आपला अनुज आपणास अभिवादन करीत आहे. त्याचा सप्रेम स्वीकार व्हावा. अध्यात्माच्या आनंदमय अवस्थेत व्यावहारिक वडीलपण उरत नाही हे खरं, तरीसुद्धा ज्ञानप्राप्तीच्या दृष्टीनं कालानुक्रमाकडे पाहिलं तर ते मिळवण्याचा वडीलपणाचा मान पूर्वसुकृत बलानं तुम्हास आधी लाभला आणि म्हणून आणि गुरुमातेच्या परिवारात माझ्या अग्रजाचा लाभ आपणास मिळून मी तुमचा अनुज झालो. यामुळे आपल्या या नूतनोदित बंधूची पारमार्थिक उन्नती कशी होईल याचा विचार करण्याची जबाबदारी नव्या नात्यामुळे आपणावर पडते आणि ते कर्तव्य आपण आनंदानं बजावाल अशी आशा आहे. हे कसं घडलं, होतं काय आणि झालं काय? मानवी आयुष्यात केवढी क्रांती ही! याला विधी घटनेची विविधता म्हणा, पूर्वपुण्याईचा अपूर्व परिपाक म्हणा, सुदैवाची सानुकूलता म्हणा, अगर चराचराच्या चमत्कृतीचा चलत चित्रपट म्हणा, काही म्हणा, पण मानवी आयुष्यात हा फरक असामान्य खरा. प्रियंवदा, दैवी आनंदानं उचंबळून स्थिरावण्या इतकं तुमचं मन सरावलं आहे, पण व्यवहाराच्या विविध व्यापारात वावरून विरलेलं नव्हे, व्यवहाराला विकलेलं माझं मन अद्याप चांगलंसं स्थिरावत नाही आणि म्हणूनच दैवी विचारांच्या वाऱ्याचे विमल झोतही हृदयाच्या दर्यावर उठत नाहीत.
देहाच्या गुलामगिरीचा परिणाम दुसरं काय? पण सद्गुरूची कृपा, सुकृतांचा संचय, प्रयत्नांची परिणता आणि सज्जन सन्मित्रांचा सहवास या चतुसूत्रीच्या सहाय्यानं आज ना उद्या अखंडानंद चित्स्वरूपाचं सम्यक ज्ञान होईलच होईल असा भरवसा वाटू लागला आहे. सिद्धिदाता सद्गुरू समर्थ आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.